छोट्याशा भुकेसाठी म्हणा किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी झटपट असं बनणारं काहीतरी हवं असतं. तर आज आपण झटपट असा अगदी 10 मिनिटात होणारा मुरमुऱ्याचा चिवडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अहो एकदा बनवा आणि महिनाभर आरामशीर खा. तर यासाठी आपण कुरमुरे घेतलेले आहे. इथे अर्धा किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणामध्ये कुरमुरे मिळतात. तर हे कुरमुरे आपण सुरुवातीला चेक करून घेतले. बघा इथे पाहू शकता तुम्ही, हाताने दाबले तरी ते दाबले जात नाही, म्हणजे हे थोडेसे नरम झालेले आहेत. आणि चिवड्यासाठीच लागणारं साहित्य शेंगादाणे घेतले, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ घेतले, थोडासा कढीपत्ता, चाट मसाला घेतला आणि थोडेसे खोबऱ्याचे काप आणि डाळ्या घेतलेले आहे, म्हणजे डाळ्या फुटाण्याच्या. तर आता बघा इथे आपण कुरमुरे चेक केले तर ते सादळलेले म्हणजे नरम पडलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे मुरमुरे कुरकुरीत करून घ्यायचे आहे. ते गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, गॅस मिडियम केलेला, त्यावर मध्ये कढईमध्ये आपण हे कुरमुरे टाकून घेतले आणि छान अल्टीपल्टी करत आपल्याला हे कुरमुरे 2 ते 3 मिनिटासाठी फक्त परतवून घ्यायचे आहे. म्हणजे थोडेसे कोमट करायचे. कोमट केल्यामुळे हे कुरमुरे आपले परत असे कुरकुरीत असे तयार होतील. खूप जास्त इथे आपल्याला भाजायचे नाही आहे किंवा त्यांचा कलर देखील चेंज करायचा नाही आहे. हाताला थोडेसे गरम लागले की कुरमुरे आपल्याला काढून घ्यायचे. इथे आपण तोडून पण बघितले आहे, व्यवस्थित चुरगळले जातात असे कुरमुरे. आता हे काढून आपण दुसरी बॅच देखील याच पद्धतीने आपण गरम करून घेणार आहोत. हा चिवडा अतिशय झटपट पण बनतो आणि अगदी चविष्ट असा तयार होतो. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी हवं असतं काहीतरी, तर छोट्याशा भुकेसाठी हा उत्तम पर्याय आहे. बघा इथे आपले कुरमुरे छान असे कुरकुरीत करून घेतलेले आहे. हाताने कुस्करले ते अगदी चुरा होतोय. ती या पद्धतीचे कुरमुरे आपल्याला हवे आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये आपण तेल टाकून घेतलं आहे आणि यामध्ये आपण सुरुवातीला शेंगादाणे तळून घेतलेले आहे. शेंगादाण्याचा व्हिडिओ थोडा स्किप झाला आहे माझ्याकडनं, पण शेंगदाणे तळून घेतले. त्यानंतर आपण डाळ्या याच पद्धतीने आपण सर्व साहित्य हे तेलामध्ये छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. डाळ्या देखील आपण या पद्धतीने तळून घेतल्या आहे. त्यानंतर खोबऱ्याचे काप, खोबरं लवकर करपलं जातं, इथे गॅस थोडासा स्लो करायचा आहे आपल्याला आणि थोडंसं गुलाबी रंग झाला खोबऱ्याचा की काढून घ्यायचं आहे. कढीपत्ता हा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण कढीपत्ता देखील छान असा तळून घेतला आहे. आता यातलंच तेल, कढईतलं तेल मी थोडंसं तडका पात्रात काढून घेतले. कोमट आहे तेल, यामध्ये आपण जो मसाला घेतला आहे, मिरची, हळद आणि मीठ आणि चाट मसाला हे टाकून घ्यायचं. यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. म्हणजे तेल खूप कडकडीत गरम नाही आहे, कोमट तेल हवं इथे.
ते तेल आता या कुरमुऱ्यावर टाकून घ्यायचं आहे आणि छान हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तडकापात्रात पण तेलाचा मसाला वगैरे आहे तर थोडंसं कुरमुरे टाकून ते आपण मिक्स करून काढून घेतलेले आहे. नंतर आपल्याला हा जो मसाला आहे तो कुरमुऱ्याला हाताने चोळून चोळून लावून घ्यायचा आहे. म्हणजे असे व्यवस्थित सगळे कुरमुरे हे छान असे मसाल्यामध्ये कोट होतील या पद्धतीने. खूप जास्त चोळायचं नाही, अल्लाद अल्लाद आपल्याला फक्त मसाला लागला जाईल या पद्धतीने. तर इथे पाहू शकता सगळ्या मुरमुऱ्याला आपला मसाला छान असा लागला गेला आहे आणि सगळ्यात शेवटी आपण इथे पिठी साखर टाकणार आहोत. पिठी साखर टाकल्यामुळे चिवड्याला चव खूप सुंदर आणि मस्त अशी लागते. ज्यांना आवडत असेल त्यांनी टाका, नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालू शकतं. बघा मस्त असं झटपट आपला हा कुरमुऱ्याचा चिवडा तयार आहे. तुम्ही प्रवासाला जाणार असाल त्यावेळेस देखील तुम्ही हा चिवडा बनवून नेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र आणि सोबत हाईपचं बटन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू.